वडनेर दुमल्यात विजेचा शॉक लागून दोघा युवकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. गुरुवारी सायंकाळी परिसरात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला होता. या पावसामुळे वडनेर दुमला येथे असलेल्या रस्त्यावर शिवजन्मोत्सव समितीचा फलक पडलेला होता. दुपारी सदरचा फलक लावण्यासाठी राज मंगेश पाळदे राहणार सौभाग्यनगर, अक्षय किशोर जाधव राहणार वडनेर दुमला हे दोघे युवक फलक उचलून पुन्हा लावत असताना अचानकपणे वरून जाणाऱ्या विजेच्या वायरचा स्पर्श फलकाला झाला. त्यामुळे फलक उचलणारे पाळदे आणि जाधव यांना विजेच्या प्रवाहाचा शॉक लागला. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. त्यांना मदत करणारे आणखी दोघे युवक जखमी झाले आहेत. दरम्यान या प्रकारामुळे शिवजन्मोत्सव सोहळा उत्सव कार्यकर्त्यांमध्ये दुःखाचं वातावरण पसरलं. सदरची घटना समजताच प्रभागाचे नगरसेवक सत्यभामा गाडेकर, जगदीश पवार, केशव पोरजे, सुनीता कोठुळे आणि असंख्य कार्यकर्त्यांनी बिटको हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनास्थळी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत याबाबत पोलीस ठाण्यात नोंद करण्याचे काम सुरू होते. वेध न्यूजसाठी video journalist Anil Gunjal, Nashik road.